हुंड्याच्या हव्यासापोटी अघोरी कृत्य, कर्करोगग्रस्त पत्नीच्या घरात नवऱ्याकडून जादूटोणा. भिवंडीतील धक्कादायक घटना. पत्नी कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत असताना हुंड्यासाठी तिच्या घरात जादूटोणा आणि जंतरमंतर केल्याचा धक्कादायक प्रकार भिवंडी शहरात उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी छत्तीस वर्षीय पीडित पत्नीच्या तक्रारीवरून पतीसह सासरच्या सहा जणांविरोधात महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष आणि अनिष्ट अघोरी प्रथा आणि जादूटोणा प्रतिबंधक कायद्यान्वये निजामपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या घटनेमुळे भिवंडी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपींची नावे योगेश कुमार केशरवानी पती, ओंकारनाथ केशरवानी सासरा, चंद्रावती केशरवानी सासू, भावना मल्होत्रा, अनुराधा अरोरा आणि श्रद्धा बोबडे तीन नणंद, सर्व राहणार डोंबिवली असे आहेत. पीडित महिला सध्या भिवंडीत राहत असून ती कर्करोगाच्या चौथ्या टप्प्यात उपचार घेते आहे. तिने दिलेल्या पत्र तक्रारीनुसार सन दोन हजार पंधरापासून सासरकडून हुंड्यासाठी सातत्यानं शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. पीडितेला अपशकुनी ठरवत प्रत्येक अमावास्येला घरात काळ्या जादूची पूजा मांडून तिला मानसिक त्रास देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप तिने केला आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला कर्करोग निदान झाल्यानंतरही आरोपींनी उपचार करण्याऐवजी छळ अधिकच वाढवला. सात डिसेंबर रोजी पतीने तिला लहान मुलासह घराबाहेर हाकलवून दिले. तसेच उपचारासाठी मदत न करता उलट तिच्या मुलाला आणि बहिणीला मारहाण केल्याचंही तक्रारीत नमूद करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Bhiwandi.